स्किनवर पिंपल्स आले आहे, स्किनवर टॅनिंग झाली आहे, ओ my God, pigmentation वाढलं आहे स्किनवर, इरिटेशन होत आहे, रिंकल्स लवकर येत आहे. तुम्हाला माहीत आहे का बरं होतं हे सगळं? आपण घेऊया ते 12 कारण ज्यामुळे आपली skin damage होतात. कोणते आहे ते 12 कारण? तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की जर आज तुम्ही मला पहिल्यांदा बघत आहे तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की हे 12 कारणं जे आहे मी तुम्हाला सांगत आहे ते तुम्ही करत आहे का? तुमची skin damage होत आहे का? टॅनिंग दिसत आहे का तुम्हाला स्किनवर? आणि जर असं असेल तर नक्की मला कमेंट करून तुम्ही सांगा. फ्रेंड, पहिलं आहे आपलं पहिलं पॉईंट आहे डायरेक्ट सनलाईटमध्ये जाणे. सनलाईटमध्ये डायरेक्ट जाणे, काहीच अप्लाय न करता. काहीच म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं त्यामध्ये आली आहे सनस्क्रीन, जे की तुम्ही न लावता जर डायरेक्ट बाहेर जाल आणि त्यामुळे तुमची skin damage एवढ्या लेवलपर्यंत होऊ शकते की ते तुमची जे स्किन टोन आहे त्याच्यापेक्षा जास्त डार्क होऊ शकते, ज्याला की आपण टॅनिंग म्हणतो. पूर्ण skin damage होऊ शकते, काळा काळा चेहरा पडू शकते, तुमची टॅनिंग वाढवू शकते आणि यामुळे एजिंग प्रोसेस खूप फास्ट होते. सेकंड आहे चेहऱ्याच्या स्किनसाठी साबणीचा वापर करणे. आणि जर तुम्ही चेहऱ्यावर साबण लावत असाल तर ते आजपासूनच बंद करा. फेससाठी फेसवॉश यूज करा, कारण हे लक्षात घ्या की आपली बॉडीची स्किन आणि फेसची स्किन वेगळी असते. फेसची स्किन आपली नाजूक असते बॉडीच्या स्किनपेक्षा. म्हणून आपण जर बॉडीला साबण लावत आहे पण आपण फेसला साबण नाही लावली पाहिजे, कारण ते कठोर प्रमाणात असते आणि त्याच्यामध्ये ते इन्ग्रेडियंट्स नसते जे की आपल्या फेसला हेल्दी ठेवू शकते आणि आपल्या फेसची काळजी घेऊ शकते. थर्ड, जर तुम्ही ब्युटी प्रोडक्ट जास्त प्रमाणात वापरत असाल तर ते कमी करा. मी असं नाही म्हणत की ब्युटी प्रोडक्ट तुम्ही वापरू नका, वापरा, पण ते एवढं जास्त नका यूज करू की तुमच्या स्किनला प्रॉपर ऑक्सिजन नाही भेटणार, हवा नाही भेटणार, तिला थोडंसं श्वास घ्यायला नाही भेटणार. ब्युटी प्रोडक्ट यूज करा, असं नाही म्हणत की मी करू नका, पण जेवढं जास्त होईल तेवढं तुम्ही केमिकलवाले प्रोडक्ट यूज करणं बंद करा आणि आपल्या घरी बनवलेल्या होम रेमेडीज तुम्ही ट्राय करा. फोर्थ आहे नेहमी मेकअप करून राहणे. तुम्ही नेहमी मेकअप करून राहता का? तुम्हाला डेली मेकअप करावं लागते का? आणि जर असं असेल, करावं लागत असेल तर तुम्ही काळजी घ्या की जेवढा वेळ तुम्ही घरी राहता तेवढा वेळ तुम्ही मेकअप नका करू. स्किनला प्रॉपर क्लीन ठेवा आणि त्याच्यावर काहीच अप्लाय नका करू.
मॅक्झिमम जेवढेही तास तुम्हाला मिळते तेवढे तास तुम्ही बिना मेकअपचे राहा. जर तुम्ही डेली जॉबवर जात असाल आणि तुम्हाला काही ना काही मेकअप 9 ते 10 तास ठेवावं लागत असेल तुमच्या स्किनवर, तर तुम्ही हे काळजी घ्या की तुम्ही संध्याकाळी घरी आल्याच्यानंतर प्रॉपर स्किन क्लीन करूनच झोपा किंवा मॉर्निंगला तुम्ही जॉबवर जायच्या पहिले प्रॉपर स्किन क्लीन ठेवा तुमची, की तेवढा वेळ तुमच्या स्किनला व्यवस्थित तिला छान वेळ मिळेल. मेकअप करून राहिल्यामुळे तुमची स्किन एवढी डॅमेज होऊ शकते, एवढे सारे प्रॉब्लेम्स होऊ शकते, स्किन इश्यू एवढे जास्त होऊ शकते की ते तुम्हाला माहीत पण नाही आहे. आणि जर आपण त्यावर चर्चा करायला बसलो ना तर आपले 2-3 तास आपल्याला खूप कमी पडणार आणि मला असं वाटते त्यावर आपण 4-5 पेज आरामात लिहू शकतो, एवढं जास्त आहे. तर प्लीज नेहमी मेकअप करणे टाळा. आणि आपण मेकअप कशासाठी करतो की आपल्याला जी देवाने दिलेली सुंदरता आहे ते थोडीशी उठून दिसायला हवं म्हणूनच आपण मेकअप करतो. पण मेकअपच्या एवढ्या सवयी नका लावून घेऊ तुम्हाला की तुम्हाला असं नाही वाटलं पाहिजे की नाही जर मी मेकअप नाही करणार तर मी सुंदरच नाही दिसणार. तर असं नाही आहे, आपण सुंदर आहो आणि आपण जेव्हा मेकअप करतो तर आणखी आपण अट्रॅक्टिव्ह दिसतो, म्हणून आपण मेकअप करतो. फिफ्थ पॉईंट आहे फ्रेंड की आपण फेसला प्रॉपर क्लीन नाही करत, म्हणजे आपण वेळच नाही देत फेस वॉश करायला. आपण एवढे जास्त बिझी होऊन जातो, ज्या हाऊसवाईफ असते त्या किंवा कोणी पण की नाही मला आळस येत आहे, मला फेस वॉश नाही करायचं आहे, ते राहू देतो आपण तसं स्किनवर, त्यामुळे पण खूप जास्त प्रॉब्लेम्स होते. तर काळजी घ्या की मिनिमम तुम्ही 2 वेळा तरी फेस वॉश करा. आणि उन्हाळ्यामध्ये तर खूप जास्त घाम येतो आणि तुमची स्किन कशी आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही फेस वॉशचा टायमिंग आपला सेट करा. जर तुमची ऑइली आहे तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात फेस वॉश यूज करा. आणि ऑल स्किनवाल्यांसाठी तर मी हे सजेस्ट करेन की तुम्ही कोणताही मोसम असो त्यामध्ये तुम्ही मॅक्झिमम मिनिमम 2 वेळा तरी फेस वॉश करा. आणि नंतरचा सहावा पॉईंट आहे की झोपण्या अगोदर आपण मेकअप रिमूव्ह न करतानाच झोपणं. म्हणजे हे असं आहे की जर आपण मेकअप रिमूव्ह नाही केला आणि आपण तसंच झोपून गेलो तर त्याला आपल्या स्किनला रिपेअर व्हायसाठी वेळ नाही मिळत.
आणि मग सकाळी जर तुम्ही रात्रभर मेकअप तसंच राहू द्या आणि सकाळी जर तुम्ही फेस वॉश करत आहे, सकाळी जर तुम्ही तुमच्या स्किनला क्लीन करत आहे, तर बघा तुमच्या फेसवर ते जे रौनक असते, तो जो ग्लो असते किंवा ते जे तुमच्या स्किनची फ्रेशनेस असते ते कुठेतरी कमी झालेली असते. आणि रात्रभर मेकअप ठेवल्यामुळे तुमच्या स्किनवर पिंपल्स येतात, पोर्स क्लॉग होतात, रिंकल्सचं प्रमाण वाढतात, आणखी खूप साऱ्या गोष्टी आहे. कारण ते जे ब्युटी ते आपल्या स्किनवर तेवढे घंटे ते राहतात. तुम्ही विचार करा की दिवसभर बी मेकअप लावला आहे आणि रात्री पण आपण मेकअप घेऊनच झोपत आहे, तर ते कुठेपर्यंत जाऊ शकते. Point number 7, कुठलेही हात स्किनवर फेसवर लावणे. तुम्ही जर काम करत आहे, तुम्ही जर किचनमध्ये काही काम करत आहे किंवा कुठली साफसफाई करत आहे, कोणतेही काम जे तुम्ही करत आहे आणि मग ते करता करता तुम्ही फेसवर हात लावत आहे 3-3 वेळा, किंवा तुम्हाला जर पिंपल आला आहे तर तुम्ही पिंपलला टच करत आहे 3-3 वेळा, तर किंवा तुम्ही कुठेही बॉडीला टच करत आहे तर असं नका करू, त्यामुळे तुमची स्किन खूप जास्त डॅमेज होऊ शकते. कारण आपल्याला नाही माहीत आहे की आपल्या हातामध्ये किती प्रमाणात किटाणू लागले आहे किंवा जे तुम्ही काम करत आहे त्याचं का तुमच्या हाताला लागलं आहे आणि ते तुमच्या स्किनवर जाऊन का होऊ शकते हे तुम्हाला नाही माहीत, काऊन की आपण तेवढं बारीकीनं म्हणजे सूक्ष्म जीव आपण नाही बघू शकत, जंतू नाही बघू शकत. तर ते काळजी घ्या की नेहमी नेहमी फेसला, बॉडीला प्रॉपर जोपर्यंत तुम्ही हँडवॉश यूज करत नाही, हँडवॉश वापरा किंवा छान तुम्ही साबणीनं हात धुवा, त्यानंतरच तुम्ही फेसला किंवा तुमच्या बॉडीला टच करा. आधी जे काम तुम्ही हातात घेतलं आहे ते करताना इकडे तिकडे फेसवर हात लावू नका, नाहीतर तुमची खूप जास्त स्किन खराब. Point नंबर 8 आहे, तुम्ही जर जास्त प्रमाणात स्ट्रेस घेत आहे आणि सतत तुमच्या माइंडमध्ये चिंता चालू आहे, त्या चिंतेमध्येच तुम्ही हरवलेले आहे, तर त्याचा असरसुद्धा आपल्या फेसवर, आपल्या स्किनवर दिसतात. पण हे पण एक कारण असू शकते तुमची स्किन खराब होण्यामागचं. नंतर आहे प्रॉपर झोप न घेणे. प्रॉपर झोप जर तुमची होत नसेल तर त्यामुळे पण तुम्हाला फ्रेश फील नाही होणार, तुमची स्किनवर असर होईल. बघा, ज्या दिवशी तुमची झोप नाही होत आहे दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं चिडचिड वाटते आणि असं कोणत्या कामात मन नाही लागत, डल डल फील होते, फेसवर जर तुम्ही बघाल तर ते रौनक नाही राहत.
तर प्रॉपर झोप घ्या. तुम्ही किती कामात असू द्या, किती तुमच्या मागे काम, तुम्ही जर घर पण सांभाळत आहे, बाहेर पण जॉब करत आहे आणि तुम्हाला खूप कमी तास मिळते झोप घ्यायला, तुम्हाला सतत लॅपटॉपवर काम करावं लागते, सतत खूप जास्त आहे तुमच्याकडे, पण तरी तुम्ही झोपेमध्ये कॉम्प्रोमाइज नका करू. ट्राय करा की 6 ते 7 तास, 8 तास. बघा, हे जर 6 तास, 7 तास किंवा 8 तास जर तुमची झोप होत असेल तर यामुळे तुमच्या कितीतरी बिमारी खतम होते, हेल्थ इश्यू कमी होण्याचं, हेल्थ इश्यू वाढण्यामागचं हेच कारण आहे की तुम्ही प्रॉपर झोप घेत नाही आहे, हे जास्त प्रमाणात कारण असते. पण जर तुमची झोप प्रॉपर होते तर तुम्हाला हेल्थ इश्यू होण्याची शक्यता कमी असते. आणि हे सायंटिफिकली प्रूफ पण आहे की जो व्यक्ती जास्तीत जास्त 7 ते 8 तास झोप घेते त्याच्यामध्ये कॅन्सर होण्याचं प्रमाण पण कमी असते. आणि तुम्हाला माहीतच आहे, आजकाल जर बघितलं तर कॅन्सरचं प्रमाण किती जास्त वाढत आहे. Point नंबर 10 आहे की तुम्ही पाणी प्रॉपर पिता का? जर तुम्ही तुमच्या बॉडीमध्ये पाणी प्रॉपर टाकत नसाल, पाणी प्रॉपर तुम्ही घेत नाही आहे, तर त्यामुळे सुद्धा तुमची स्किन खराब दिसू शकते किंवा जे इम्प्युरिटी असते स्किनमधली गंदगी, आपल्या बॉडीमधली गंदगी, आपण पाणी जेवढं जास्त प्रमाणात पितो त्यामुळे ती गंदगी बाहेर निघण्यामध्ये हेल्प होते. तर म्हणून तुम्ही पाणी प्रॉपर पित आहे का याकडे पण लक्ष द्या. पाणी आपल्याला प्रकृतीने दिलेली एक अमूल्य भेट आहे जिचं आपण मूल्य नाही देऊ शकत आणि ती आपल्याला फ्री मिळते, पण आपण त्याचं महत्त्व नाही करत की नाही आपल्याला पाणी आपल्याला ठीक आहे ना, जेव्हा मला खूप जास्त तहान लागेल तेव्हा मी पिऊन घेईन, असं नका करू. तुम्ही प्रॉपर एक टाईम सेट करा, दिवसभरातून मला एवढे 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 ग्लास पाणी प्यायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही अलाराम पण लावू शकता किंवा तो टायमिंग तुम्ही सेट करू शकता की मला एका तासानंतर एवढं पाणी प्यायचं आहे किंवा मला अर्ध्या तासानंतर एवढं पाणी प्यायचं आहे. पाण्याकडे पण लक्ष. सतत ब्लू लाईट, फोन, लॅपटॉपच्या समोर बसून काम करणे. जर तुमचं पण असं काम आहे की तुम्ही लॅपटॉप, फोन यूज करता, तुम्हाला जास्त वेळपर्यंत त्याच्यासमोर बसावं लागते, तर त्याच्यामधली जे लाईट असते ते आपल्या स्किनला डॅमेज करते. तर असा ठराविक वेळ करून घ्या की मला तेवढ्या वेळपर्यंतच त्याच्यावर बसून काम करणे आहे आणि तेवढाच वेळ देणे आहे. सगळं टाईमपास नका करू तुम्ही किंवा फालतू काही पण, म्हणजे जर तुम्हाला खूप काम आहे त्यावर तर तेवढाच वेळ द्या त्याला, नाही तर ते पण आपल्याला डोळ्यासाठी, स्किनसाठी हानिकारक आहे. Point number 12, आपलं कसं असते, आपल्याला जर पिंपल झाला ना, खास करून मुलींना सवय असते, पिंपल्स झाला की सतत हात लावणे पिंपल्सला. मला सांगा, पिंपल्सला हात लावलं तर का पिंपल्स कमी होऊन जाईल? स्किनला नेहमी नेहमी आपण टच करत राहिलं तर का पिंपल्स येणं बंद होऊन जाईल? नाही ना. जर पिंपल्सला तुम्ही खूप वेळा टच करत आहे आणि टच करता करता पिंपल्स फुटून गेला तर त्यामुळे पण तुमची skin damage होतो. आणि पिंपल्स झाले की अजिबातच पिंपल्सला हात नका लावू किंवा पिंपल्स फोडायचा प्रयत्न नका करू, त्यामुळे छोटे छोटे गड्डे स्किनवर होतात आणि मग ते खूप खराब स्किन दिसते, म्हणून ते पण काळे काळे डाग पडून जाते मग त्याचे. एक लक्षात घ्या की जर तुम्हाला पिंपल्स झाला तर त्याला ठीक करायसाठी तुम्ही फेस पॅक लावा घरी बनवलेला, किंवा मार्केटमध्ये पण फेस पॅक येतात ते लावू शकता तुम्ही. जर तुम्ही ट्रीटमेंट घेताय तर तुमच्याकडे जर काही क्रीम आहे पिंपल्सवर लावायची तर तुम्ही ते लावा, पण तुम्ही नेहमी नेहमी पिंपल्सला टच करू नका, त्यामुळे पण तुमची skin damage होऊ शकते. तर फ्रेंड, हे झाले 12 Point आपले skin damage होण्याचे कारण. आणि जर तुम्हाला यावर प्रॉपर सोल्युशन म्हणून एक व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहे. आणि जर छान वाटत आहे तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करायला तुम्ही विसरू नका. Thank you for watching.